नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण पापडाचा जो नाश्ता बनवतोय त्यासाठी बटाटे आणि वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे आणि वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. हे बटाटे घाटावरच्या भागामध्ये भेटतात. या बटाट्यांना कोणत्याही प्रकारची पावडर नसते. बटाटे अतिशय रुचकर लागतात, गोडसरपणा त्यात अजिबात नसतो. आपण जो पापडाचा नाश्ता बनवतोय त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. यात मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि हळद हे बारीक करून घेतलेलं आहे. यासाठी दोन पापड लागणार आहेत, थोडंसं पाणी लागणार आहे. बटाटे आणि वाटाणे पापडाच्याच आकाराच्या दोन चपात्या लागणार आहेत. त्या तुम्ही शिळ्या घेऊ शकता किंवा ताज्याही बनवू शकता. बटाटे आणि वाटाणे आपण हाताने बारीक करून घेऊया. तुम्ही हवं तर मॅशरने सुद्धा बारीक करू शकता. असं एकदम बारीक मिश्रण केलं की परतताना त्या मसाल्यांची चव खूप छान लागते. आता आपण पदार्थ बनवायला घेऊयात. यासाठी गॅस चालू करून त्याच्यावर लोखंडी तवा ठेवूया. या तव्यामध्ये आपण साधारण एक पळी तेल घेऊयात.
मध्यम गॅस करायचा. त्यानंतर तेल चांगलं तापलंय, हे बारीक मिश्रण आहे ते ह्यात सोडायचं. ते चांगलं परतून घ्यायचं. हे चांगलं परतलंय. आता यात बारीक केलेला बटाटा आणि वाटाणा टाकायचा आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आता आपली भाजी चांगली परतून झाली, ते आता काढून घेऊया. पापड असा कडक असतो, त्यामुळं पाण्याचा हात घेऊन असा पापडाला थोडं मऊसूद बनवायचं. दोन्ही बाजूने थोडं थोडं पाणी लावायचं म्हणजे पापड मऊसूद होईल.
दुसरा पण पापड आपण तसाच घ्यायचा. त्याच्यावर यातला मसाला घ्यायचा आणि असं चारी बाजूने लावायचा. नंतर त्यावर अशी चपाती घ्यायची, अशी लावायची आणि याच्यावर थोडासा मसाला लावून घ्यायचा. आणि नंतर हे झालं की हा पापड या पद्धतीने उचलायचा. मऊसूद झाल्यामुळे तो चिपकतोय खाली आणि असा दुमडायचा आणि थोडासा प्रेस करायचा. याच पद्धतीनं आपण दुसरा पापड पण करून घेऊया. दुसरा पापड पण आपला तयार झालाय. आता हे दोन्ही पापड कमी तेलावर भाजून घेऊया.
आता गॅस चालू करून त्याच्यावरती तवा ठेवून मध्यम आचेवरती तो तवा तापू द्यायचा. तवा थोडासा गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं तेल टाकूया. तेल आपलं गरम झालं आहे, आता यामध्ये पापड सोडायचा आणि थोडंसं प्रेस करायच्या कडा म्हणजे चांगला पापड भाजला जाईल. आता पलटी करून घेऊया. तीही बाजू आपण अशीच प्रेस करून भाजून घ्यायची. तेल जर त्यात तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेलही टाकू शकता. यात मलाही थोडंसं कमी वाटते म्हणून थोडंसं टाकते. आणि जी मधली बाजू आहे त्याची ती देखील आपण या पद्धतीनं भाजून घेऊया. बघा आपला पापड कसा खरपूस पद्धतीनं दिसतोय भाजलेला. याच पद्धतीनं तुम्हालाही भाजायचा आहे तो.
पापड भाजून झालेला आहे, आता आपण तो काढून घेऊयात. आपले दोन्ही पापड तयार झालेले आहेत. आता आपण पापड कट करून घेऊयात या पद्धतीनं. आणि हा पापडाचा नाश्ता मस्त चमचमीत मसालेदार असा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हां, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.